आज करूया खमंग डाळ दोडकं. बनवायला सोपं आहे, मस्त लागतं चवीला. संध्याकाळच्या जेवणात एकच काही करायचं असेल, वरण भात किंवा आमटी भात असं काही करायचं असेल तर असं हे डाळ दोडकं बनवा, चवीला मस्त लागतं. गरम गरम भातासोबत किंवा भाकरीसोबतसुद्धा अगदी मस्त लागतं. चला तर लवकर रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे मी घेतलं एक दोडकं, एकच घेतलं आहे कारण आपण डाळ दोडकं करतो त्यामुळे खूप असं पाव किलोची गरज नाही आपल्याला. आता याचे साल आपण काढून घ्यायचे आणि याचे तुकडे करायचे. तर खूप छोटे करायचे नाही, थोडे मीडियम साईजचे आपण तुकडे करून घेऊया. तर इथे मी साल करून याचे असे गोल काप केले आहेत, तुम्ही कसेही कापू शकता. त्याला मी पाण्यात ठेवलं आहे थोडा वेळ. गॅसवर ठेवलं आहे मी एक पॅन, त्यात घातलं आहे तेल. तेल गरम झालं की त्यात आपण घालायचं थोडंसं राई घालूया आणि थोडंसं जिरं घालूया. राई जिरं मस्त असं तळतळू द्यायचं आणि नंतर आपण त्यात घालायचं लसूण. तर 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. लसूण थोडंसं मी असं ठेचून घेतलं आहे. थोडंसं आपण त्यात हिंग घालायचं. लसणाला मस्त डार्क कलर येऊ द्यायचा. नंतर त्यात घालायचा एक छोटा कांदा, छोटा मीडियम साईजचा कांदा घालायचा. कांदा परतून घ्यायचा, गॅस थोडा वाढवून घ्यायचा. 1.5 ते 2 मिनिट आपण कांदा परतून घेऊया. नंतर त्यात घालायचं लाल तिखट. तर लाल तिखट तुम्ही तुमच्या गरजेनुसार घाला, तुम्हाला किती हवं. थोडीशी हळद घालायची, परत एकदा मिक्स करून घ्यायचं. नंतर मी यात घातला एक मोठा टमाटर. तर आता हा टमाटर पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल नाही घेतला तरीही चालेल. टमाटर आता आपण थोडासा मऊ होतपर्यंत शिजवून घ्यायचा, खूप त्याला शिजवायची गरज नाही. जसं आपण भाजी करता टमाटर अगदी मऊ शिजवतो, असा शिजवायची गरज नाही, कारण तो नंतर पण परत शिजेल. थोडासा मऊ झाल्यानंतर आपण त्यात घालायचं दोडकं जे आपण कापून ठेवलं होतं. मसाल्यासोबत व्यवस्थित मिक्स करायचं आणि हे सुद्धा 1 ते 1.5 मिनिट आपण मसाल्यासोबत शिजवून घ्यायचं. गॅस मिडियम ठेवायची. 1 ते 1.5 मिनिटानंतर आपण त्यात घालायची डाळ. तर इथे 1 वाटी मसूर डाळ मी धुवून घेतलेली आहे. डाळ घालायची आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि परत 1 ते 1.5 मिनिट आपण हे मसाल्यातच शिजवून घेऊया. तर मी इथे घेतले मसूर डाळ, त्याऐवजी तुम्ही मूग डाळसुद्धा घेऊ शकता किंवा मग तुरीची डाळसुद्धा घेऊ शकता, जी तुम्हाला आवडत असेल की जी घरात असेल. तर 1 ते 2 मिनिट आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. नंतर यात घालायचं पाणी. तर पाणी मी गरम घेतलेलं आहे, गरमच पाणी घालायचं, थंड पाणी घालायचं नाही. आणि पाणी थोडं जास्त घालायचं, कारण डाळ शिजल्यानंतर अजून घट्ट होते, जास्त होते, त्यामुळे पाणी थोडंसं जास्त घालायचं. मिक्स करून घ्यायचं. नंतर त्यात घालायचं मीठ. मीठ अगदी गरजेनुसार तुम्हाला किती हवं तेवढं मीठ घाला. थोडीशी आपण त्यात कोथिंबीर घालायची, मिक्स करून घ्यायचं. याला एक मस्त अशी उकळी काढून घ्यायची.
उकळी आल्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवायचं, गॅस कमी करायची किंवा मीडियम करायची आणि 4 ते 5 मिनिट आपण शिजवून घेऊया. 4 ते 5 मिनिटानंतर झाकण काढायचं. आपण मसूर डाळ घेतली, ती लवकर शिजते, त्याला वेळ लागत नाही खूप. 4 ते 5 मिनिटात सहज शिजते. तर तुम्ही बघू शकता इथे डाळ आपली व्यवस्थित शिजलेली आहे आणि जे आपण दोडकं घातलं ते सुद्धा अगदी खूप असं मऊ झालेलं नाही आहे, तसंच आहे. चमच्याने आपण थोडंसं घोटून घेऊया डाळ, म्हणजे ती व्यवस्थित एकजीव होईल. जर तुम्हाला टिफिन करता करायची असेल तर थोडंसं अजून जास्त वेळ शिजवून ते तुम्ही घट्ट करू शकता, पण मी थोडं पातळ केलं आहे. भातासोबत खाण्याकरता मस्त लागतं, गरम गरम भातासोबत. शेवटी थोडीशी कोथिंबीर घालायची किंवा हे चपातीसोबतसुद्धा मस्त लागतं, भाकरीसोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता, पण गरम गरम भातासोबत अगदी मस्त लागतं. तर इथे मस्त आपलं खमंग डाळ दोडकं तयार आहे आणि झटपट होतो. चवीला थोडं वेगळं लागतं. रोजची आमटी खायचा कंटाळा आला असेल, एकच प्रकारची आमटी रोज रोज खाऊन कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे डाळ दोडकं तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपीकरिता बघत रहा kiran_recipe. धन्यवाद.